काल बिहार निवडणुकीचा निकाल लागला आणि भाजप हा बहुमतांनी विजयी ठरलाय. त्यानंतर आता BMC निवडणुकीवर असलम शेख यांनी मोठं विधान केलंय. काँग्रेस स्वबळावर निवडणूक लढणार असं देखील त्यांनी म्हटलंय. काँग्रेस मुंबई महानगरपालिका निवडणूक स्वबळावर लढणार असल्याची घोषणा काँग्रेस नेते असलम शेख यांनी केली आहे. पक्षाच्या कार्यकर्त्यांची आणि पदाधिकाऱ्यांची स्वबळावर लढण्याची मागणी होती, जी दिल्लीतील पक्षश्रेष्ठींनी मान्य केली आहे, असं देखील शेख यांनी स्पष्ट केलंय. त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये कार्यकर्त्यांनी एकट्याने लढण्याचा आग्रह धरला होता. असलम शेख यांनी यावेळी मुंबईच्या दयनीय अवस्थेवर प्रकाश टाकलाय. वाहतूक कोंडी, खराब रस्ते, पार्किंगची समस्या, कचरा व्यवस्थापन आणि अनियंत्रित FSI सारख्या अनेक नागरी समस्यांसाठी त्यांनी महानगरपालिका आणि प्रशासनाला जबाबदार धरलंय. मुंबईकरांना 2 किलोमीटर जायला 2 तास लागतात असं सांगत त्यांनी परिस्थितीची उदासीनता अधोरेखित केली आहे. तसंच भाजपने काँग्रेसवर केलेल्या घराणेशाहीच्या आरोपांना प्रत्युत्तर देताना भाजपमध्ये घराणेशाही मोठ्या प्रमाणावर असल्याचं त्यांनी उदाहरण मोठ्या प्रमाणात दाखवून दिलं.